Audio Jungle. Audio Jungle.
कसं आहे, तीन व्हेरियंट आहेत. एक यू आहे, एक प्लस आहे, एक मॅक्स आहे. यू जे आहे ते तुम्हाला 8.99 पासून सुरू होतं, जे 11.5 लाखापर्यंत ऑन रोड तुम्हाला बसतं. दुसरं आहे मॅक्स, सॉरी, प्लस आहे दुसरं, जे तुम्हाला 14.55 पर्यंत बसतं. आणि जे टॉप एंड आता आपण मॅक्स बघतोय, याच्यामध्ये तुम्हाला हे जवळजवळ 15,25,000 पर्यंत बसतं. तर त्याच्यात कंपनीच्या स्कीम आहे. त्याच्यामध्ये सेलिब्रेशन ऑफरमध्ये जर मॅन्युफॅक्चर 23चा मॉडेल घेतलं तर 1.5 लाख रुपये तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड कॅश डिस्काउंट आहे. जुनी गाडी जर असेल तर त्या गाडीचा एक्सचेंज बोनस तुम्हाला 40,000 रुपये आहे. तुम्ही कॉर्पोरेट कंपनीमध्ये असेल, डॉक्टर आहे, यांच्यासाठी सुद्धा त्यांनी 7,500चा कॉर्पोरेट बोनस ठेवलेला आहे. ॲक्च्युअल जर बघायला गेलं तर किंमत अजून कमी होऊन जाते. म्हणजे आता सपोज ही गाडी जरा 15,25,000ची आहे, तर याच्यामध्ये जर तुम्हाला ते सगळे सपोर्ट मिळाले तर ही जवळजवळ 13 लाख, 13.25 लाखापर्यंत येऊन जाते. आज स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला 1.5-2 लाखाचा डिफरन्स बसतो. आणि जरी नाही घेतलं तर मॅन्युफॅक्चर 23, 24 जरी घेतलं तरी तुम्हाला लाख रुपयाची स्कीम आहे, एक्सचेंज बोनस, कॉर्पोरेट आणि कॅश डिस्काउंट.
मायलेज किती?
मायलेज हिचं 19.5 आहे, 19.5चं दिलेलं आहे. आणि हे एवढं मिळतं. त्याच्यानंतर आम्ही 160, 170च्या स्पीडनी गाडी चालवून बघितली की ॲक्च्युअल रोड जो ग्रीप आहे ती किती प्रॉपर आहे, अजिबात गाडी हलत नाही. आणि जे थोडेसे म्हणजे रॅश चालवतात किंवा थोडं फास्ट जास्त चालवतात, तर त्यांनी सुद्धा टेस्ट करून सांगितलं की we are comfortable. म्हणजे स्कोडा झालं किंवा हायर ब्रँडमध्ये आपण जेव्हा जातो, आपण त्याचे एवढे पैसे मोजतो कशासाठी, तर ती स्टॅबिलिटीसाठी मोजतो. तीच क्वालिटी तुम्हाला याच्यात मिळते. म्हणजे कॉमन माणसाच्या बजेटमध्ये आणि क्वालिटीशी कुठलाही कॉम्प्रोमाइज न करता त्यांनी बनवली.
Air bag?
Air bag याच्यामध्ये आता सुरुवातीच्या स्टेजमध्ये दोन आहेत. आता याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे की बिल्ड क्वालिटीवर पण अवलंबून असतं. सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे, साईडचे इम्पॅक्ट, समोरचे इम्पॅक्ट आणि अपकमिंग मॉडेल्समध्ये ते व्हेरिएशन चेंज होत आहे. जसे जसे गव्हर्नमेंटचे नॉर्म्स त्याला हे होत आहेत, ते चेंज होणार आहे.
ठीक. लेदर सीट्स दिलेले आहेत तुम्हाला. स्टेअरिंगवर सुद्धा ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, क्रूज कंट्रोल्स हे सगळे दिलेले आहेत. ऑटो AC आहे. म्युझिक सिस्टीम सुद्धा त्याचा जो आहे तो सुद्धा टचस्क्रीनचा दिलेला आहे. याच्यामध्ये अजून 35 ते 40 लेटेस्ट स्टाईलमध्ये तुम्ही जर बसून बघितलं तर ही थोडीशी उंच साईडमध्ये आहे.